होणार आहे हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये, ह्याकडे तुम्ही कसं बघताय? कारण संजय राऊत देखील यावरती त्यांनी म्हटलं की आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे एकत्र येणार आहेत. तुम्ही काय याच्याकडे असं?
नाही बघा, एकत्र यावं नव्हे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की ते कशा करता एकत्र येतात आता? आत्ता का? मग महानगरपालिकांच्या निवडणुका येत आहेत, त्या जिंकायच्या आहेत म्हणून. 25 वर्ष महानगरपालिका यांनी लुटली, मुंबई महानगरपालिका यांनी लुटली, मग ती पुन्हा यांना मिळवायची आहे. Maharashtra हातातून गेलाय, मग आता मुंबई मिळवण्यासाठीच आहे त्यांचा हा चाललेला खटाटोप आहे. मुळात आमच्या सरकारने भूमिका अनेक वेळा स्पष्ट केलेली आहे की हिंदीची सक्ती आम्ही केलेली नाही. हिंदी सोबत 20 भाषांचा पर्याय आहे. ज्या आपल्या संविधानामध्ये अनुच्छेद 8 मध्ये 22 भाषांचा उल्लेख आहे, त्याच्यामध्ये एक मराठी भाषा आहे. ती मराठी भाषा आपण अनिवार्य केलेली आहे आणि त्यासोबत असलेल्या अन्य ज्या भाषा आहेत त्याच्यामध्ये सेकंड लँग्वेज आपण इंग्रजी ठेवलेली आहे. तिसरी भाषा हिंदी ही कंपल्सरी नाही, त्या हिंदी भाषेसोबत 20 भाषांचा पर्याय आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये संस्कृत भाषा आहे, संस्कृत घ्यावी तिथे लोकांनी. कोकणी भाषा देखील आहे, कोकणी भाषा शिकावी, ज्या Maharashtra मधल्या भाषा आहेत. म्हणून हिंदी भाषेची कुठेही सक्ती नसताना मग नेमकं मोर्चाचं कारण का मला तेच कळत नाही. मग नेमकी मागणी काय आहे?
मोर्चासाठी परवानगी देण्यात आली का आपल्याला?
नाही, त्याच्यामध्ये परवानगी देत असताना सुप्रीम कोर्टाचे आणि माननीय हायकोर्टाचे जे काही निर्देश आहेत त्या निर्देशानुसार जे काही परवानगी असेल त्या दिल्या जातात.
आज देखील हिंदी सक्ती विरोधात ठाकरे गटाकडनं GR जो आहे शासनाचा काढलेला, तिथे होळी करण्यात आली. राज्यभरात हे आंदोलन झालं.
नाही, मुळात GR जो आहे त्या GR मध्येच नमूद आहे की मराठी भाषा ही सक्तीची आहे, हिंदी भाषा ही सक्तीची नाही, हे GR मध्ये म्हटलेलं आहे. मग आज ज्यांनी आंदोलन केलंय किंवा आज जे आंदोलन करू इच्छित आहेत त्यांना माझा प्रश्न आहे, खास करून उबाठामधले जे कार्यकर्ते आहेत त्यांना, 2022ला केंद्र सरकारने जेव्हा हे धोरण लागू केलं त्यावेळेला Maharashtra मध्ये तुम्हाला निर्णय घ्यायचा होता की हे धोरण आपण लागू करायचं की नाही करायचं, स्वीकारायचं की नाही स्वीकारायचं. त्यावेळेला माननीय उद्धवजी ठाकरे हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला त्यांनी हिंदीची सक्तीचा जो धोरण होतं त्यांनी स्वीकारलं होतं. कॅबिनेटचा निर्णय त्यांनी दिलेला आहे. माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या, मुख्यमंत्री म्हणून अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेटमध्ये त्यांनी हा निर्णय स्वीकारलेला आहे. म्हणजे आमच्या अगोदर उद्धवजींनी हा निर्णय स्वीकारला होता की हिंदीची सक्ती आम्हाला मान्य आहे म्हणून. मग आता राजकारण कशासाठी? उलट आम्ही ती सक्ती काढली, आम्ही नवीन GR काढला आणि त्याच्यामध्ये आम्ही हिंदीची सक्ती, हिंदी अनिवार्य राहणार नाही असा आम्ही निर्णय दिला. आणि म्हणून मला वाटतं हे फक्त चाललेलं राजकारण आहे. मराठी माणूस हा त्यांच्याकडनं लांब गेलेला आहे, तो पुन्हा जवळ आला पाहिजे, ह्यासाठी त्यांचा चाललेला हा सगळा खटाटोप आहे.
संजय राऊत आपल्याकडनं काही?
नाही, जो अभ्यास आम्ही केलेला आहे, मुंबईमधल्या मराठी माणसांना ज्यांनी 25 वर्षामध्ये घरं मिळवून देण्याकरता काही केलं नाही. मुंबईमधला मराठी माणूस हा मुंबईमध्ये टिकला पाहिजे ह्या करता त्यांनी काही केलं नाही. मुख्यमंत्री 2.5 वर्ष होते त्यावेळेला त्यांना निर्णय घेऊन मुंबईमधून बाहेर गेलेला मराठी माणसाला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याकरता त्यांना प्रयत्न करता आले असेल, ते देखील केले नाहीत. म्हणून अशा व्यक्तींना ज्यांनी मुंबईच्या निवडणुकीच्या तोंडावरती फक्त मराठी या भाषेचं फक्त राजकारण केलं, मराठी माणसाचा फक्त उपयोग करून घेतला, अशा लोकांना जनता स्वीकारणार नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी गृहनिर्माण मंत्रिपदाचा कारभार स्वीकारल्यानंतर त्यांचं पहिलं वाक्य आहे की मला मुंबईमधून बाहेर गेलेला मराठी माणूस पुन्हा मुंबईत आणायचा आहे, म्हाडाची घरं आम्हाला त्यांच्याकडे उभी करायची आहेत. आमची मानसिकता ही मराठी माणसांना मदतीची आहे, त्यामुळे जनता ही आमच्यासोबत राहील.
दोघं ठाकरे बंधू एकत्र आला.
केले की नारायण राणे सहजासहजी एवढे वरती गेलेले नाहीत, त्यांनी मारामाऱ्या केलेल्या आहेत, जेलला गेलेले आहेत, खून केलेले आहेत, असं एक वक्तव्य आहे त्यांचं भाषणात.
नाही, त्यांचं म्हणण्याचा कदाचित अर्थ असा असेल की विरोधकांच्या विचारांचा खून केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं भरत शेठ आमचे अतिशय भोळे आहेत, त्यांच्या प्रत्येक वक्तव्याला आपण तशा पद्धतीने घ्यायचं कारण नाही. आणि त्यांचं पोटात एक आणि ओठात एक त्यांचा स्वभाव नाही, आणि म्हणून मला वाटतं त्याचा खुलासा ते करतील. पण माझा तरी म्हणजे मला तरी असं वाटतं की त्यांचं म्हणणं असं होतं की विरोधकांच्या विचारांचा खून हा त्यावेळेला नारायण राणेंनी केला होता.
शेवटचा प्रश्न आहे,
सध्या एक मिठाचा खडा टाकलाय याच्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या याच्यामध्ये, आणि ते प्रयत्न करते की त्यांची दोघांची युती किंवा एकत्र.
बघा, संजयजी राऊत यांनी स्वतः असा मिठाचा खडा टाकला की शिवसेना भाजपची यांनी युती तोडली. मला त्या व्यक्तीने अशाबद्दल बोलू नये. 25 वर्ष चाललेली अतिशय चांगली युती त्या माणसामुळे तुटली आणि आज ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाऊन बसलेले आहेत. मुळात जे शिवसेनेचा कधी विचारच नव्हता, वंदनीय बाळासाहेब जर का आज असते तर चपलेने मारलं असतं. म्हणून मला वाटतं अशा व्यक्तींच्या ह्या मिठाच्या खड्यावर ह्या सगळ्या गोष्टीवर ना जास्त काही बोलण्यापेक्षा तुम्ही काय केलेलं आहे जरा आरसामध्ये आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं आज आमची महायुती आहे ती अभेद्य आहे, आमची महायुती चांगली बळकट आहे.
कोकणातला एक प्रश्न होता, काल
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष आम्ही काम करत असताना नक्कीच उत्साह आहे. आज जर का आपण पाहिलं मुंबईसारख्या महानगरपालिकेमधील देखील 2017 मध्ये जे निवडून आलेले नगरसेवक होते त्यापैकी जवळपास 60 पेक्षा जास्त नगरसेवक आज शिवसेनेमध्ये आलेले आहेत. तो आकडा जवळपास आता 80च्या जवळपास जातोय. आणि नाशिक महानगरपालिकेमध्ये देखील जवळपास मला वाटतं 33 नगरसेवक हे आपले मागच्या बॉडीमध्ये होते, जसे की 35 नगरसेवक होते, त्या 35 पैकी जवळपास 28 नगरसेवक आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. म्हणून मला वाटतं शिवसेनेची ताकद ही नाशिकमध्ये वाढते. शिवसेनेची ताकद वाढत असताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांवरती जनतेचा विश्वास वाढतोय, शिवसैनिकांचा विश्वास वाढतोय. याच्याने एकच गोष्ट स्पष्ट होते की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये महायुतीचा भगवा झेंडा हा 100% फडकतोय.
नागपुरातील
म्हणजे जरी कारवाई होताना दिसली असती एमडी ड्रग्सची, गांजाची, तरी देखील सर्रासपणे शहरात असेल, शहराच्या बाहेर ग्रामीण भागात असेल, गांजा विकला जातो आणि त्यामुळे देखील
नाही बघा, ड्रग्ज
विक्रीमध्ये देखील राजकीय वरदहस्त असल्याचं म्हटलं जात आहे.
नाही बघा, ड्रग्ज हे नक्कीच एक मोठं चॅलेंज आहे. ड्रग्जला रोखणं आणि हे काय फक्त Maharashtra मध्ये आहे असं नाही, आपल्या भारत देशामध्ये असं नाही, हे जगभर एक चॅलेंज आहे आणि एक मोहीम आहे. आणि ह्याच्यामध्ये या मोहिमेमध्ये आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना देखील समावेश करून घेणं तितकंच आवश्यक आहे. आज आपण जे काही ड्राईव्ह आपण राबवत आहोत, जे काही आपण तिथे उपक्रम घेत आहोत, त्या उपक्रमामध्ये पालक आहेत त्यांनी देखील अलर्ट राहणं गरजेचं आहे. पोलिसांनी जेव्हा कारवाई केलेलं आहे त्यावेळेला एका पेडलरला जर का आपण धरलं तर त्याची साखळी सोडवणं गरजेचं आहे. आम्ही असं निर्देश दिलेले आहेत की एकदा तुम्ही एखाद्या पेडलरला धरलं तिथे आपलं काम संपत नाही, उलट तिकडे काम चालू होतं. आणि त्याच अनुषंगाने आता काही आपला आता जो आढावा घेतो त्याच्यामध्ये लक्षात आलं की काही कारवाई आपण भिवंडीपर्यंत काही कनेक्शन गेलेत, काही कनेक्शन हे सोलापूरपर्यंत गेलेत, तिथल्या लोकांना आपण पकडलेलं आहे. काही सोलापूरमधल्या MIDC मधल्या आपण काही लोकांना तिथे धरलेलं आहे. काही आपण तिथे ड्रग्सच्या म्हणजे औषध कंपन्यांच्या फेक नावाने जी काही तिथे कंपन्या चालू होत्या, तिथे ड्रग्स तिथे जे काही चुकीचं काम चालू होतं ते आपण थांबवलेलं आहे. म्हणून ड्रग्सच्या बाबतीमध्ये शेवटच्या त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं, जिथून सप्लाय होतो तिथपर्यंत पोहोचणं आणि ह्याला रोख घालणं हे एक नक्की चॅलेंज आहे, परंतु आपण त्याच्यावरती चांगलं काम करतोय.
गुन्हेगार आहेत नाशिकमध्ये वाढताना पाहायला मिळते. काही जे गुन्हेगार आहेत ते राजकीय पार्श्वभूमीचे आहेत किंवा राजकीय नेत्यांच्या संबंधित असल्याचं पाहायला मिळते. काय म्हणतात?
नाही बघा, राजकीय पार्श्वभूमी आहे म्हणून कोणाही गुन्हेगाराला सोडलं जाणार नाही. आमची भूमिका स्पष्ट आहे. महायुतीच्या आमच्या सर्व पक्षांची भूमिका ही स्पष्ट आहे. कार्यकर्ता म्हणून अर्थातच सगळ्यांना सामावून घ्यायचा आमचा प्रयत्न असतो, परंतु जर का कोणी गुन्हेगारी प्रवृत्तीचं असेल तर त्याला अजिबात पाठीशी घातलं जाणार नाही. आणि गुन्हा करायला आमच्या पक्षामध्ये किंवा आमच्या महायुतीमध्ये कोणाला आम्ही मुभा दिलेली नाही. आणि म्हणून जी काही कायदेशीर कारवाई गुन्हेगारांवरती आपण जी करतो, आमची व्यक्ती जरी असेल तरी सुद्धा त्याच्यावरती तीच कडक कारवाई केली जाईल.
आपण देखील मागच्या वेळी
नाही बघा, एकत्र येऊ नये ह्यासाठी आम्ही काय प्रयत्न करणार, हो निर्णय हा शेवटी त्यांचा आहे. आणि म्हणून मी देखील वैयक्तिक ह्या अगोदर म्हटलेलं आहे की माननीय राजसाहेब ठाकरे हे महायुतीसोबत यावेत ही आमची इच्छा आहे, परंतु त्यांना हा निर्णय शेवटी त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, त्यांचा पक्षाचा निर्णय तो आहे, त्यामुळे त्यांचा निर्णय ते घेतील. पण मला वाटतं आज त्या दोघांनी एकत्र येण्यामुळे महायुतीवरती काही परिणाम होणार नाही. ओके, धन्यवाद. उपक्रम राबवतोय ज्युवेनाईल जे काही ऑफेन्स करणारे जे आहेत, लहान मुलांचा उपयोग गुन्हेगारीमध्ये करून घ्यायचा आणि जेणेकरून ते देखील कायद्यामुळे अडकणार नाहीत किंवा त्यांना सहजरित्या तिथे सोडवता येईल. परंतु आता आपण नवीन कायद्यानुसार ज्युवेनाईल म्हणजे लहान वयाच्या मुलांना ज्यांनी प्रवृत्त केलेलं आहे त्यांच्यावर आता आपण कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. अगोदर ही कायद्यामध्ये तरतूद नव्हती, आता मात्र BNS कायद्यामध्ये तरतूद आहे की लहान मुलांना जर का कोणी प्रवृत्त केलं असेल गुन्हेगारी करण्यासाठी त्या व्यक्तीवर देखील त्याच गुन्ह्याचे हे कलम आपण लावतो आणि त्यांच्यावर आपण कारवाई करतोय.
लहान मुलांमध्ये
होते, आता त्यांच्यावर अन्याय.
होईल अशी चर्चा देखील सुरू झाली.
नाही बघा, जुने आणि नवीन एकत्र मिळूनच आम्ही काम करणार आहोत. कुठेही वाद होणार नाही. महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये जो चांगला कार्यकर्ता आहे त्यालाच अर्थातच तिथे तिकीट मिळणार आहे आणि हा संपूर्णपणे निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा असणार आहे मुख्य नेते म्हणून. त्यामुळे तिकिटाची चर्चा ही खाली आम्ही कोणी करायचीच नाहीये. आज मी देखील नाशिकमध्ये आलेलो असताना इथे कुठलीही तिकिटाची चर्चा होणार नाही. आज आम्ही इथे फक्त शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी नाशिक महानगरपालिकेवरती भगवा फडकला पाहिजे ह्यासाठी आम्ही सर्व एकत्र आहोत. मग जुने नवीन हा वाद होणार नाही. आज जर का तुम्ही बघितलं शिवसेनेचं जे मंत्रिमंडळ आहे, आम्ही 10 मंत्री आहोत, ह्याच्यामध्ये जुने नवीन असं चांगलं कॉम्बिनेशन आहे, आम्ही एकत्र मिळून काम करतोय. त्यामुळे कुठेही जुना नवीन असा वाद नाही, आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय.
सध्या
नाही बघा, शेवटी कुठल्याही मोठ्या शहरामध्ये गुन्हे हे घडत असतात, ते घडू नये ह्यासाठी जी आपली जी यंत्रणा आहे ती यंत्रणा काम करत असताना यंत्रणेकडनं कुठल्या चुका होता कामा नये ही सूचना आमची वारंवार दिलेली असते. आज देखील जी माहिती घेतली त्याच्यामध्ये आता मागच्या 1-1.5 महिन्यामध्ये जवळपास ड्रग्सचे 35च्या आसपास पेडलर्स आपण पकडलेले आहेत. 35च्या पेक्षा जास्त कारवाई मागच्या 1.5 महिन्यामध्ये आज नाशिक शहरामध्ये आपण केलेल्या आहेत. तर मला वाटतं चांगल्या पद्धतीने कारवाई ही चालू आहे. विशेषतः ड्रग्सच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री मोदींनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि झिरो टॉलरन्स पॉलिसी ही आमची ड्रग्सच्या बाबतीमध्ये आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी देखील या बाबतीत स्पष्ट सूचना केलेल्या आहेत. म्हणून मला वाटतं मागच्या वेळेस मी येऊन गेल्यानंतर देखील आज देखील गुन्हेगारी चालू आहे या बाबतीमध्ये बोलत असताना कुठेही मगाशी म्हटल्याप्रमाणे राजकीय बॅकग्राऊंडचे जरी कोणी लोक असते ते गुन्हेगार आहेत, त्यांना गुन्हेगार म्हणूनच बघावं आणि त्यांच्यावर तशीच कडक कारवाई करावी. आणि या बाबतीमध्ये पोलिसांना, पोलीस कर्मचाऱ्यांना आम्ही स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की या बाबतीमध्ये कुठेही आपण कोणालाही पाठीशी घालायचं नाही.
सध्या गुन्हेगारांना
गृहराज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर दुसऱ्यांदा माझा हा नाशिक दौरा होतोय. आज याचं कारण म्हणजे शिवसेना पक्षाच्या वतीने माजी नगरसेवक दीपक दात्रे यांच्या वतीने पक्षीय कार्यक्रम घेतलेले आहेत. त्या कार्यक्रमाकरता आज मी इथे आलोय आणि एकंदरीत अर्थातच गृहराज्यमंत्री म्हणून येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, येणारा जे काही कुंभमेळावा आहे, कुंभमेळा आहे, त्या त्या अनुषंगाने तयारी आणि सगळाच आढावा एकंदरीत घेण्याकरता आज मी इथे आलो होतो. आणि आताच ओरिजिनल CPI ते सुट्टीवर आहे, पण ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांच्यासोबत जी सविस्तर देखील चर्चा झाली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत कुंभमेळ्याच्या तयारीच्या अनुषंगाने आणि आता स्कूल कॉलेजेस वगैरे चालू होतील तर ह्या ड्रग्सची जी आपण जी मोहीम राबवलेली आहे त्या बाबतीमध्ये कारवाया आणि जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाया करा. एकंदरीत ओव्हरऑल रिव्ह्यू घेतला गेला आहे. परंतु आज माझं इथे यायचं प्रमुख कारण म्हणजे शिवसेना पक्षाच्या कार्यक्रमाकरता आज मी इथे आलेलो आहे.
व्यक्ती आहे त्याचा देखील आता व्हिडिओ समोर आलेला आहे. काय आपण याच्यावर?
नाही, मला त्याची माहिती नाहीये, परंतु बघा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका ही स्पष्ट आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे कुठलाही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांना शिवसेना पक्षामध्ये त्यांचं कोणाचे स्वागत केलं जात नाही. आता नक्कीच त्या व्यक्तीवरती काय आरोप आहेत काय नाही ह्याची मला कल्पना नाही आहे, परंतु शिवसेना पक्ष हा आज ज्या पद्धतीने Maharashtra मध्ये भरारी घेतोय, आज सगळ्यांनाच शिवसेनेमध्ये यायची तिथे उत्सुकता आहे, सगळ्यांना शिवसेनेमध्ये येऊन काम करण्याची इच्छा आहे. असं होत असताना नक्कीच जे येत आहेत त्यांची चाचणी नक्कीच केली जाईल, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं ह्याच्याने जे कार्य आहे ते कार्यावरती कुठलेही प्रश्न निर्माण होत नाही. उलट आज ज्या पद्धतीने पक्षप्रवेश राज्यामध्ये शिवसेना पक्षात चालू आहेत, आजपर्यंत सर्वात जास्त पक्षप्रवेश ह्या शिवसेनेमध्ये होत आहेत. आमचा पक्ष वाढतोय याचा आम्हाला आनंद आहे.
तुम्ही म्हणताय पक्ष
जुने कार्यकर्त्यांना
पुन्हा एकदा त्यांच्या मागण्यासाठी ते आंदोलन करणार आहे. एकनाथ शिंदेनीच त्यांचा उपोषण सोडलं होतं, मुंबईत उपोषण सोडलं. पुन्हा एकदा वारंवार त्यांना मागणं मान्य करण्यासाठी आंदोलन करावं लागतं. त्यांनी आता.
ते त्यांना आम्ही विनंती करू की आता आपण मराठा समाजाला आपण 10% आरक्षण दिलेलं आहे, ज्याचा चांगला उपयोग आमच्या मराठा बांधवांना होतोय आणि म्हणून त्यांनी त्यांचं आंदोलन मागे घ्यावं अशी आम्ही त्यांना पुन्हा एकदा विनंती करू. धन्यवाद.